Rotary Club of Alephata main व सिक्युअर कॅन्सर हॉस्पिटल आळेफाटा यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत कर्करोग तपासणी व जनजागृती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. पाहुयात यावेळी शरद सोनवणे काय म्हणाले. Bureau report, Shivneri Express, Alephata.
पिशवी काढायला सांगितले महिलेला, किंवा अपेंडिक्सचं ऑपरेशन असेल किंवा तुमच्या हर्नियाचं ऑपरेशन असेल, या सगळ्या ऑपरेशनमध्ये ज्यांची परिस्थिती आहे म्हटले ना साहेब मला सत्तर हजार खर्च सांगितले पण माझ्याकडे पंधरा हजारच आहे, वीसच हजार आहे. पंधरा आणि वीस तुमच्या आहे त्या हातातल्या पैशाला मान्य करून तुमचं ते ऑपरेशन पुढचं मोफत करून द्यायची जबाबदारी आमदार शरद सोनवणे. चिंता करू नका, पैशासाठी हाय मोकलून बसू नका, पैशासाठी स्वतःला मनाला मारू नका. आजार हा वाढत जातो, आजार हा अंगात ठेवायचा नाही आणि आजारासाठी मदतीसाठी कुणाच्याही दरवाजात जाऊ नका. शरद सोनवणेचा दरवाजा तुमच्या स्वागतासाठी आहे, तो चोवीस तास तुमच्यासाठी उघडा आहे. एवढं माझं काम मी आपल्यासमोर ठेवतो, अधिकचं काय बोलत नाही. आपलं कॅन्सरचं हॉस्पिटल मला सांगा, इतकं दिव्यत्वाचं काम या व्यक्तीने केलं. मला खूप आदर आहे अमोल डुंबरेंचा आणि या डुंबरे फॅमिलीचा. खरं हे सोपं नाही आहे. मी खूप लोक पाहिले, माझे नातेवाईक सुद्धा खूप लोक आहेत मेडि मेडि मेडिकल लाईनमध्ये, खूप लोक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, सगळेजण शहराकडे पळतात, ग्रामीणकडे कोणीही काम करायला मागत जयप्रकाशजी नाही. पण यांचं धारिष्ट आहे या नवरा बायकोचं आणि इतकी सुंदर स्वच्छता आहे. मी सगळ्या पेशंटला भेटलो आणि माझ्या आधी गोरे सर बोलले ती गोष्ट खरी आहे. माझा राज्याचा अभ्यास, मला तुम्ही जळगावला म्हटले, चाळीसगावला म्हटले, पाचोऱ्याला म्हटले, जी जी गावं सांगाल तिथले पाच पाच माणसं मी सांगतो. फिरतोच तेवढा मी, झोप कमी आहे आणि बसतो एका जागी कमी. काही काही लोक जे बसतात ना दिवसभर पाच पाच तास काय करतात एका जागी बसून, मला मोठा प्रश्न पडतो. तो आमचा संतोष नगर पंकज का दोन दोन तास बसतो, काय करतो कळत नाही आम्हाला. तो आमचा अतुल आला का यांच्याकडे आमच्या विशालकडे बसतो दोन दोन, अरे दोन दोन तास एका जागेवर, साहेब मी दोन मिनिटं बसत नाही. आता हे पुस्तक हातामध्ये घेतलं ना, हे मी प्रवासात दहा मिनिटामध्ये वाचून टाकलं. इतका लाईफ इतका फास्ट पाहिजे. आणि आयुष्यात कधी आपल्याला सर्वांना बघा, ऐंशी आयुष्याचं गम गमत सांगतो, ऐंशी वर्षाचं आयुष्य समजा भेटलं, मी कमी करत नाही तुमचं आयुष्य, ऐंशी वर्षाचं आयुष्य भेटलं तुम्हाला सर्वांना. ऐंशी वर्षा वर्षामध्ये बालपण किती, बालपण लहानपण किती, म्हणजे दहा अकरा वर्ष तुम्ही काम धंद्याला लागता. खरं सांगा ना मला, वयाच्या वीस वर्षामध्ये तुम्ही एक रुपये तरी कमवता का? म्हणजे जयप्रकाश शेठने दिला तरच आमच्या जयदीपने शिक्षण घेतले, जेवण घेतले, कपडे घेतले. किती वयाच्या किती वर्षापर्यंत? वीस वर्षामध्ये पर्यंत एकही ह्या भारतातला तरुण एक रुपया कमवत नाही. शिक्षण घेतो, आई वडिलांकडून कपडे लत्ता घेतो, सगळा खर्च पॉकेटमनी कुणाकडून घेतो? तुमचं काय मिळेल आयुष्यात मुलांचं? वीस वर्ष, ऐंशी मधले वीस वर्ष गेले, राहिले किती वर्ष? साठ वर्षामध्ये ऐंशीतले मागचे जे वीस वर्ष आहेत ना, साठच्या पुढचे, ते म्हातारपणाचे की नाही, ते काही कमवता येतं का आपल्याला? काय ते वीस कमी करा, राहिले किती? चाळीस मध्ये दिवस किती, रात्र किती? हा,
निम्मे निम्मे.
राहिले वीस वर्ष. आयुष्याचं मोल सांभाळा आणि संघर्षाच्या आणि अडचणीच्या छातीवर उभे राहा आणि कॅन्सरला सांगून टाका का मी तुमचा बाप आहे, मी जिंकणार आहे, मी लढणार आहे आणि मला यशस्वी करून दाखवा. वीस वर्षाच्या आयुष्यासाठी कुणाला संधी द्यायची? मी नाही कुणाला संधी देत. मी रोज सकाळी आता सहा दशक्रिया करून इथं उभा आहे. किती? सहा, म्हणजे जवळजवळ सहा हजार लोकांना भेटून आलो. किती? एका दशकीला हजार लोक असतात आमच्याकडे, असेल की नाही? सहा हजार लोकांना आलो भेटून. बघा किती मी फ्रेश आहे. अजून नाश्ता नाही, चहा नाही, पाणी नाही, पण फ्रेश किती आहे? कारण मला लढायचं कळतंय, जिंकायचं कळतंय, पळायचं कळतंय. पवार साहेब वय वर्ष चौऱ्याऐंशी फिरतात की नाही? डॉक्टर बाबासाहेब किती वर्ष अभ्यास करत होते? जगामध्ये रेकॉर्ड त्यांच्या नावावर. चोवीस तासापैकी बावीस तास, वीस तास डॉक्टर बाबासाहेब. हा लंडन म्हणजे ब्रिटन एवढा अहंकारी देश आहे, एवढा विलासखोर देश आहे, एवढा श्रीमंत देश आहे की ज्यांनी अख्ख्या जगावर राज्य केलं, त्या असलेल्या ब्रिटनमध्ये कुणाचाच हॉलमध्ये फोटो नाही, फक्त एकाच माणसाचा आहे, तो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. त्यांनी सुद्धा मान्य करा. लोकांना मान्य करायला शिका. तुमची जिद्द तुम्ही कधी सोडू नका. आणि कोण काय म्हणते मला कधी, मला ना, माझं नाव एक तर सोनवणे, माझं कान हे सोन्याचे. मला कोण काय म्हणते मला कधी ऐकलं झालं नाही. हा काय म्हणतोय, तो काय म्हणतोय, हे काय म्हणतायत, ते काय म्हणतायत, सवय डोक्यातून काढून टाका. कोण काय म्हणताय, तुम्हाला चांगलं कोणी म्हणणार? अहो म्हणतात, म्हणत नाही लोक चांगली. आपण चांगलं व्हायचं असतं, आपण चांगलं होऊन पडायचं असतं बाहेर. कोण चांगलं म्हणायची अपेक्षा करूच नका तुम्ही. तुम्हाला आजारपण आलं कोणी वाटून घ्यायला येणार आहे का? तुम्हाला भीती वाटते याला कळलं तर मला कॅन्सर झालाय, त्याला कळलं, द्या सोडून त्याला, याला कळलं का त्याला कळलं का, सगळ्या जगाला सांगा कॅन्सर झाला आणि कॅन्सरशी लढणार आणि जिंकणार हे सांगा सगळ्या लोकांना, आपल्या नातेवाईकांना. आपण घाबरतो, याला कळलं तर काय होईल, कॅन्सर झाला, मला झाला नाही पण मला जर झालाच तर मी जगाला माईकमध्ये सांगेल मला कॅन्सर झाला आहे, मी कॅन्सरशी लढणार आहे. अरे काय त्याला घाबरायचं, जे आलंय ते आलंय. आली या भोगाशी असावे सादर, सादर व्हा ना तुम्ही लोकांसमोर. आपण आहे तसं सांगता आलं पाहिजे आपण लोकांना. काही काळजी करू नका, मी तुमच्यातलाच आहे. फुटपाथपासून बाहेर पडलेला माणूस आहे मी, साध्या साध्या कुटुंबातून. आमच्या वाडवडिलांनी कष्ट केले तो तेव्हा आम्हाला मोठं स्थान मिळालंय. तुम्ही सुद्धा छोट्या छोट्या कुटुंबातून आलेले. गरिबाची खूप जाण आहे मला, गरिबाला जवळ घ्यायची सवय. मी आता हे सगळे पेशंट आहे ना, त्यांच्या अशा डोक्यावर हात हात ठेवला, विचारलं बरं आहे का? अरे आपल्याला माणुसकी आपल्या हातामध्ये आहे. एक हाताची जादू माणसाला बरी करून टाकते. डॉक्टर आले ना आणि नुसतं तुम्हाला हात जर लावला ना तुम्ही बरे होऊन जाता. म्हणून डॉक्टरला देव म्हटलं जातं. देवापेक्षा डॉक्टर कमी नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा तुम्ही. त्यामुळे आपण सर्व मंडळी जे काम करताय, ऊर्जा घेऊन काम करा. रोटरीचं काम मोठं आहे, रोटरी इंटरनॅशनल आहे, जगभरामध्ये प्रवास करणारी ही सामाजिक संस्था आहे, अतिशय चांगलं काम करते. मी स्वतः मुंबईचा रोटरियन आहे, त्यामुळे मला खूप ह्या संस्थेबद्दल आदर आहे. मी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद धन्यवाद व्यक्त करतो ज्यांनी सुरुवात केली. हे संस्थापक आदरणीय मोहनजी भुजबळ इथं उपस्थित आहे, मी त्यांना देखील धन्यवाद करतो. राजू शेट्टी सगळी जुनी मंडळी इथं काम करतायत. आमचे आदरणीय नंदू शेठ भोर हे सुद्धा जुनी मंडळी काम करतायत. आताची तरुण मंडळी आपण त्यांच्याबरोबर काम करतायत. मी आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो आणि सिक्युअर या हॉस्पिटलला मनापासून शुभेच्छा देतो की तुमच्या हातून शंभर टक्के पेशंट बरे होऊन पुन्हा त्यांच्या आयुष्यामध्ये ते त्यांच्या नात्यात व्हावे अशा पद्धतीच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करू शकतं, कारण पुणे जिल्ह्यामध्ये एकशे पन्नास क्लब आहेत बारामतीपासून अलिबागपर्यंत आणि पूर्ण भारतामध्ये असे भरपूर क्लब आहे आणि इंटरनॅशनल संस्था आहे, जागतिक क्लब आहे. जर डॉक्टर आता डॉक्टर गेले, डॉक्टरांनी जर रोटरी क्लबचे मेंबर आहेत त्यांनी जर फॉलोअप केला आणि डिस्ट्रिक्टच्या आमच्या कार्यक्रमाला जर ते आले आणि आपण तो प्रोजेक्ट जर पुढे मांडला तर आपल्याला रोटरी इंटरनॅशनल बाहेरच्या जगातून, बाहेरच्या देशातून व भारतातून आम्हाला दरवर्षी टाटा कंपनीत दोन कोटी सी एस आर फंडातून देतात. असे बरेच जण सी एस आर फंडातून पैसे मिळतात, परत त्याला फॉलोअप लागेल. त्यासाठी डॉक्टरांबरोबर आम्ही रोटरी क्लब त्यासाठी प्रयत्न करू. आभार मानण्यासाठी आपले तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी आपला वेळातला वेळ काढून दिला, त्याच्याबद्दल त्यांचं धन्यवाद व सर्व मान्यवरांचं आणि सर्व इथं असलेले रुग्ण आणि नवीन आलेले सर्व सर्व ग्रामस्थ त्यांचा मी आभार मानतो. सर्वांनी नाश्ता केला नाही दादा.